नमस्कार सगळ्यांना. आज चालू आहे मासे उपसून धरायला, पण टोकरी पावडा घेऊन पप्पू शेठ पुढं बाकी गेले, आम्ही दोघं चालू आहे. बघू मग किती मासे दिसताय, भेटताय. संध्याकाळी मस्त रेसिपी करू. पप्पा खायशील ना रे? हा चल. हे एवढा डबा उपसायचं आहे, मित्र आलाय. एवढं पाणी इकडं, हा इकडं चालू, इकडं पाणी काढून देतो हे खणीतून. बाबा आवर, दगड टाक माती. हे एवढं पाव किती मासे भेटत. परत चला लवकर. हे उपसू राहिले, हे मच्छरदाणी लावले. एवढा मोठा डोह उपसायचा आहे. हे असं. थोडं कष्ट करायला लागतं का रे?
मग कष्टाशिवाय काय?
ते आहे बुवा. उपस पटापट. हे असा बांध घातलाय, हे एवढं आटलंय. एक जुळी पाहिली, हे अशी जुळी, हे एवढं भेटलं. कालवणाचं काम झालंय बरं. अजून एवढा उपसू. उपसायचा ना?
मग हटायचं नाही.
चला चला, एवढा घेऊ पटापट उपसून. किती येता पाहू. एवढे धरले बुवा डबा उपसून एवढा मोठा. हे बघ.
तू तिकडे एक घे.
उडला उडला धरता येईल बुवा. एवढं हा झालं काम.
संध्याकाळचं काम झालं आपलं एवढं हे.
हा, खेकडे खाऊ बुजून आता.
हा.
संध्याकाळचं काम झालं.
ते गाबडून हे टाका रे तुमचा आज स्वच्छ.
साफ करून घेतले मस्त, आता घालायला. कांदा टाकला बघ. हे काय काय टाकला बघ? मिरची मसाला.
मिरची मसाला.
धुवून घे चांगले, हलवून दे ना जाळायचं.
नाही जाऊन.
जाळ पेटले.
टाकणार नाही, पण खायला.
खात नाही मी ती धरतेस का?
हा. धरून मग माझ्याकडून तर दिवसभर घ्या तर मी.
बस झाला.
ठीक आहे, रगड रगड भेटेल त्याच्यात उपास.
मीठ टाकून बस झाला.
पंप मारला का?
थोडा शिजून द्यायचं. झालं.
मास एक कष्ट दुपारचे.
लय दमलो रे उपसून.
लय दमला का?
कंबर अजून दुखत.
खा आता बाजरीची भाकर.
मका सारखा सांग ना.
बाजरीची भाकर म्हणले हो.
मका सारखा सांग ना, नंबर दे. नंबर.
काय नंबर दुखत धर, चलो
नंबर नाही, कंबर.
भरपूर दमलो रे. पाणीच लय वाटत रे.
दे बाबा रे भाकर. बस कर.
टॉप डन.
कसा झाला?
एकच नंबर झाला.
मस्त झाला.
चालेल.
भाजी मस्त झाली बरं का.
मस्त आहे ना मासा?
टॉप.